Satara शहरासह जिल्ह्यात पाच ठिकाणी घरफोड्या करणाऱ्या टोळीचा सातारा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी या चोरट्यांकडून सुमारे पंचवीस लाख रुपये किमतीचे एकूण पस्तीस तोळे सोने हस्तगत केले आहे. दोघेही चोरटे हे पुणे जिल्ह्यातील आहेत. राहुल लष्करे आणि अजय चव्हाण अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. संबंधित चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून या चोऱ्या केल्या असल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात सातारा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि गुन्ह्यातील आरोपीसह सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे.
महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी आज या ठिकाणी बोलवण्यात आलेला होता. मागे एक केसमध्ये आपल्या सगळ्यांना आठवत असेल, एक केसमध्ये सातारामध्ये खेडमध्ये एक घरफोडी झाली होती. त्या घरफोडीमध्ये आणि मग फलटणमध्ये एक घरफोडी झाली होती. असे तीन गुन्हे त्याच्यामध्ये आणि कराडची घरफोडी, तीन घरफोड्या आपण त्याच्यामध्ये डिटेक्ट केले होते आणि एक पस्तीस तोळा सोनं आपण त्याच्यामध्ये एकंदरीत आपण रिकवर केलेलं होतं. त्याच्यामध्ये जो खेडची जी घरफोडी होती ती खूप महत्त्वाची होती, कारण त्याच्यामध्ये एक आपल्याला आरोपी सापडलेला होता, परंतु त्या केसमध्ये रिकव्हरी मात्र त्यांनी खूप कमी दिली होती आणि बाकीच्या केसेसमध्ये ती रिकव्हरी दिलेली होती. ह्याच्यामध्ये आता आम्हाला लिंक लागली की त्यांनी तो सगळं जो सोना आहे तो कोणापाशी दिलेला होता. त्याच्यामध्ये आपल्याला आरोपी जो सोनार आहे, मागे काही पत्रकारांनी प्रश्न देखील विचारला होता की या सोनारांचं काय, बऱ्याच केसेसमध्ये त्यांना माहिती असते की हा चोरीचा सोना आहे. तर ह्या केसमध्ये तशी केसमध्ये तो सोनार जो आहे तो बऱ्यापैकी या गँगसोबत तो कामं करायचा. यांचा सोना तो नेहमी घ्यायचा आणि नेहमी घेऊन त्याची विल्हेवाट लावण्यामध्ये त्यांना मदत करायचा. तर त्या सोनाराला याच्यामध्ये आम्ही पकडण्यामध्ये यशस्वी झालो. सोनाराला याच्यामध्ये आरोपी आम्ही केलं. आरोपी केल्यानंतर, अटक केल्यानंतर त्याच्याकडनं रिकव्हरीची प्रोसेस आम्ही सुरुवात केली. त्या रिकव्हरी त्यांनी आता याच्यामध्ये आम्हाला दिलेली आहे. त्या खेडच्या केसमध्ये टोटल एकूण एकंदरीत एकोणतीस तोडे त्याच्यामध्ये चोरी झालेले होते. त्याच्यात आता टोटल आता सत्तावीस तोडे त्याच्यामध्ये रिकव्हरी झालेले आहे. पूर्णपणे ती केस आता डिटेक्ट झालेली आहे. दुसरी जी केस आहे त्याच्यामध्ये कराड शहरमध्ये दोन आणि सातारा शहर आणि खंडाळामध्ये असे एकंदरीत चार गुन्हे आपल्याकडे सलग त्याने घरफोड्या ह्या गँगने आपल्याकडे केलेली होती. पुण्याची ही गँग आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मी ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी सांगत नाही, परंतु काही तांत्रिक गोष्टी याच्यामध्ये आम्हाला सापडल्या आणि याच्यामध्ये आमच्या फॉरेन्सिक टीमचा खूप चांगला त्यांचं योगदान होता, डॉग स्क्वॉडचा खूप चांगला योगदान होता आणि त्यांनी त्या आरोपीपर्यंत पोहोचवण्याचं काम याच्यामध्ये केलं. आरोपीचं नाव निष्पन्न झाल्यानंतर आमची टीम सलग त्यांच्या पाठीमाग पाठलाग करत होती, परंतु हा आरोपी एवढा शातीर होता की तो दिवसात सकाळी वेगळा टी शर्ट घालायचा, दुपारी वेगळा टी शर्ट घालायचा आणि संध्याकाळी कपडे बदलायचा.
टीम वॉचवर जात होती, त्याला याची बाबतीत माहिती होती, सारखा तो ठिकाण बदलायचा, परंतु याच्यामध्ये काही आम्हाला त्या ठिकाणी चांगली मदत भेटली पुण्यात आणि तो आरोपी आम्हाला शेवटी त्याच्यामध्ये सापडला. याचं नाव आरोपीचा राहुल लष्करे आहे आणि त्याचा एक साथीदार देखील सोबत सापडला, अजय चव्हाण. या दोघांनी मिळून आपल्याकडे चार मोठ्या घरफोड्या आपल्याकडे केल्या होत्या आणि ह्यांच्याकडून एकंदरीत आपल्या साताऱ्यात दहा तोड्यांचा सोना त्यांनी गायब केला होता आणि ते सगळं सोनं याच्यामध्ये आता पूर्णपणे रिकवर झालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आपल्याला या आरोपीची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. तर आरोपी जो पहिला जो आरोपी आहे, मागच्या वेळेस प्रेस कॉन्फरन्समध्ये याच्या बाबतीत आपण सगळे गुन्हा ओपन केला होता, त्यांनी पुण्यामध्ये वीस गुन्हे केलेले आहेत, एकंदरीत सिंहगड रोड, येरवाडा, वेगवेगळ्या भागात आणि आपल्याकडे तीन घरफोड्या त्यांनी केल्या होत्या. आणि त्याच्यासोबत सातारामध्ये आत्ता जर बघितलं तर टोटल चौदा गुन्हे त्याच्या नावावर नो त्याची नोंद साताऱ्यात आहे. जो दुसरी जी गँग आहे पुण्याची, त्याच्यात पहिल्या आरोपीवर सहा गुन्हे आहे, पुणे शहरात दाखल आहे, देहू रोड, वाकड, चतुर्शृंगी, जेजुरी आणि साताऱ्यात एकंदरीत चार गुन्हे आहेत. आता याच्यामध्ये महत्त्वाचं ही टोटल रिकव्हरी आता पस्तीस तोळेपर्यंत झा झालेली आहे. याची एकूण किंमत चोवीस लाख पन्नास हजार रुपये आहे या संपूर्ण घरफोड्याचं. आणि नोव्हेंबर बावीसपासून स्थानिक गुन्हे शाखेने जी वेगवेगळ्या प्रकारची रिकव्हरी केलेली आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत दोनशे शहात्तर मालमत्तेचे गुन्हे रिकव्हर झालेले आहे आणि पाचशे पंच्याऐंशी तोळे म्हणजे पाच किलो आठशे पन्नास ग्राम सोना, त्याची एकूण किंमत चार कोटी सात लाख चाळीस हजार नव्वद नऊशे रुपये आहे. असं सगळं सोनं याच्यामध्ये रिकव्हर झालेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.